दारूच्या नशेत माणूस काय करेल कधी सांगता येत नाही. दारूच्या नशेत लोक काय करतील याचा नेम देखील नाही. सिंह ज्याला पाहताच सगळ्यांना घाम फुटतो, त्या सिंहासमोरच एक तरुण दारू पिऊन गेला आणि पुढे जे घडलं ते तुम्ही त्या व्हिडिओमध्येच पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सहजासहजी सिंहासमोर जाण्याची हिंमत कोणीच करू शकत नाही, पण दारूच्या नशेत या व्यक्तीनं हिंमत केली आहे. व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या देखील लक्षात येईल, मद्यधुंद अवस्थेतील त्या व्यक्तीचं कृत्य पाहून सिंहही कन्फ्यूज झाल्यासारखा दिसतोय. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, ती व्यक्ती एकदम नशेत आहे आणि त्याला भानही नाही. त्याने काही न करता सिंहाच्या गोट्यात उडी मारलेली आहे. त्या व्यक्तीनं तटबंदीत उडी मारताच तो सिंहासमोर आलेला आहे. मग सिंह गिधाडासारखा त्याच्याभोवती घिरट्या घालू लागलेला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे सिंहाला समोर पाहिल्यानंतरही त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर जरा देखील भीती वाटत नाही. उलट तो सिंहाला काही सूचना देऊ लागला आहे. तो सिंहासमोर बसलाय जणू तो त्याचा मालकच असावा. या व्यक्तीचं हे कृत्य पाहून पाठीमागील भिंतीवरील लोकांची मोठी गर्दी जमलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळते की लोक नशेत असलेल्या व्यक्तीला शांतपणे जमिनीवर झोप, अन्यथा सिंह तुझ्यावर हल्ला करेल असा मोलाचा सल्ला देखील देत आहेत. मात्र सर्वांच्या सल्ल्याकडे त्यानं दुर्लक्ष करून नशा करणारा सिंहासमोर बिनधास्तपणे उभा राहिलेलं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. हा व्हिडिओ कुठे आणि कधी शूट करण्यात आला याबाबत मात्र कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाही. असे थक्क करणारं दृश्य इंस्टाग्रामवरती प्रचंड असं viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.